नमस्कार, Vaishali's recipe marathi आज बनत आहे झणझणीत आणि तेवढंच खायला चमचमीत असं वांग्याचं वरण, ज्याला विदर्भामध्ये डाळ वांग असं सुद्धा म्हणतात. भाजीला काही नसेल आणि काही वेगळं खायची इच्छा असेल तर हे वांग्याचं वरण करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर अशी ही चमचमीत रेसिपी तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेली आहे अर्धा कप भरून तूर डाळ, जी आपण नॉर्मल वरण बनविण्यासाठी वापरतो ना, तीच तूर डाळ आपण इथे घेतलेली आहे. आणि ही तूर डाळ आता आपण एका भांड्यामध्ये घालून घेऊ. तूर डाळ आपल्याला इथे स्वच्छ धुवून घ्यायची आहे, तर त्यासाठी यामध्ये भरपूर सारा पाणी घालून घ्यायचं आणि हाताने अशी चोळून 3 पाण्याने ही तूर डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. धुतलेल्या या डाळीमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर डाळ पूर्णपणे डुबून त्यावरती एवढं असं पाणी येईल एवढं पाणी आपल्याला या तुरीच्या डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि ही डाळ आपल्याला इकडे बाजूला ठेवून द्यायची आहे. डाळ बाजूला ठेवून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला लागत आहे आता यामध्ये घालण्यासाठी एक असं मध्यम आकाराचं वांग, एक मध्यम आकाराचा टोमॅटो, एक कांदा आणि 2 ते 3 अशा हिरव्या मिरच्या. आता हे सगळं आपण पहिल्यांदा चाकूच्या साहाय्याने कापून घ्यायचं आहे. पहिल्यांदा वांग कापून घेऊ. तर असं देठ कापून घ्यायचं आणि वांग्याच्या ज्याप्रमाणे आपण भाजी करण्यासाठी फोडी करतो अगदी तशाच फोडी आपण इथे करून घेऊ. अगदी अप्रतिम चवीचं हे डाळ वांग इथे तयार होते. तुम्ही यापूर्वी ही डाळ वांग्याची रेसिपी केलेली आहे का ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि ज्याप्रमाणे मी करत आहे अगदी तसेच तुम्ही करता किंवा दुसऱ्या पद्धतीने करता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. वांग कापून झालं की आपल्याला टोमॅटो कापून घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे पहिले देठाकडचा भाग काढून टोमॅटोच्या छान फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. टोमॅटो कापून झालेला आहे. आता हे टोमॅटो आणि वांग या डाळीमध्ये घालून घेऊ. नंतर घेतल्या ह्या हिरव्या मिरच्या आणि हिरव्या मिरच्या सुद्धा आता आपण अशा कापून घेऊ. आणि ह्या हिरव्या मिरच्या सुद्धा आपण या डाळीमध्ये घालून घेऊ. अशी अर्धी गोडलिंबाची पत्ती घालून घेऊ, म्हणजे अंदाजे 5 ते 6 पानं घालून घेऊ. आणि ही भाजी आपण कुकरमध्ये ज्याप्रमाणे वरण शिजवतो त्यापेक्षा एक शिट्टी कमी करायची. म्हणजे वरण शिजवायला मी तीन मोठ्या गॅसवरच्या शिट्ट्या करून घेते आणि एक लहान गॅसवरची शिट्टी करते. तर हे डाळ शिजवण्यासाठी आपल्याला 2 मोठ्या गॅसवरती शिट्ट्या करायच्या आहे आणि एक लहान गॅसवरती शिट्टी करून हे वरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला एकदम प्लेन वरण व्हायला नको, तर हलकीशी डाळ आपल्याला या वरणामध्ये ठेवायची आहे. मी कांदा कापायचं विसरले होते, कारण डाळीतच आपल्याला कापून कांदा घालून घ्यायचा आहे. म्हणजे वरणाला खूप छान टेस्ट येते आणि अतिशय चविष्ट असं डाळ वांग तयार होते. ज्याप्रमाणे आपण फोडणीसाठी कांदा कापतो ना, अगदी तसाच कांदा कापून घ्यायचा आणि तो कांदा सुद्धा आपण या डाळीमध्ये घालून घेऊ. आणि आधी सांगितल्याप्रमाणे आपण कुकरच्या शिट्ट्या करून ही डाळ शिजवून घेऊ. थोडंसं पाणी घालून घेऊ आणि ही डाळ आता आपण कुकरमध्ये लावून घेऊ. कुकर होत आहे तोपर्यंत या भाजीसाठी लागणारं वाटण बनवून घेऊ. तर त्यासाठी आपण घेतलं एक चटणी मिक्सरचं चटणी पॉट, त्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या घालून घेतल्या. त्यानंतर अशा ज्या 2 हिरव्या मिरच्या आहेत त्या 2 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने ठेवू शकता. त्यानंतर त्यामध्ये आपण घालून घेतले अद्रकाचे तुकडे, एक अर्धा चमचा भरून जिरं, 2 ते 3 कढीपत्त्याचे पानं. कोथिंबीर निवडताना अशा कोवळ्या काड्या असतात आपल्याकडे, त्या काड्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि अर्धा चमचा आपण यामध्ये धने घालून जाडसर वाटून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इथे आपलं हे वाटण छान वाटून झालेलं आहे आणि याचा सुगंध तर छान सुटलेला आहे. आणि कुकरच्या शिट्टी होऊन इथे ही डाळ सुद्धा छान शिजलेली आहे. बघा, खूप जास्त शिजलेली नाही आहे आणि खूप कच्ची पण नाही आहे. अशी डाळ डाळ आपल्याला या रेसिपीसाठी हवी आहे. चला तर मग आता हे डाळ वांग आपण फोडणी घालूया. तर त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये आपण मोठ्या चमच्यानी 1 चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल मध्यम तापलं. आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ आणि इथे मोहरी मस्त आपल्याला तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा मेथीदाणा घालून घ्यायचा. अर्धा कांदा आपण डाळ शिजवताना घातलेला होता आणि हा अर्धा कांदा असा बारीक कापून आता या फोडणीमध्ये घालून घेऊ. 1 मिनिट हा कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत तेलामध्ये परतवून घेऊ. गोडलिंबाचे 4 ते 5 पानं घालून घेऊ, परतवून घेऊ. कांदा गुलाबी रंगावरती परतला गेला की त्यामध्ये आपण हे वाटून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं आणि 1 ते 2 मिनिटं हे वाटण या तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं. छान 2 मिनिटं हे वाटण मस्त मंद आचेवरती परतवून घ्यायचं, म्हणजे आपलं जे डाळ वांग आहे ना ते खायला खूप छान लागतं. 2 मिनिट झालेले आहे, हे वाटण छान परतल्या गेलेलं आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा भरून लाल मिरची पावडर घालून घेऊ, कारण आपण यामध्येच हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत त्यामुळे तिखट थोडं सांभाळून घालायचं. एक पाव चमचा भरून हळद, पाव चमचा भरून गरम मसाला आणि व्यवस्थित हे सगळं परतवून घ्यायचं.
तिखट तेलामध्ये छान परतवून घ्यायचं, म्हणजे भाजीला खूप छान टेस्ट येते. 1 मिनिट झालेला आहे आणि आपण घातलेले मसाले या तेलामध्ये मस्त परतल्या गेलेले आहेत. असे ह्या परतलेल्या मसाल्यांमध्ये आता आपल्याला ही शिजवून घेतलेली डाळ घालून घ्यायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स टाकले ते तुम्हाला कळेल आणि तुमचं वरणसुद्धा माझ्याप्रमाणेच चवदार बनेल. आणि आपल्याला पाहिजे तेवढी ही डाळ पातळ करून घ्यायची, त्यासाठी यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर अर्धी वाटी पाणी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून मिक्सरचं पॉट विसळून भाजीमध्ये घालून घेतलं आणि आवश्यक तेवढं पाणी घालून आपण या भाजीला छान 3 ते 4 उकळ्या काढून घ्यायच्या. सध्या जरी आपल्याला ही डाळ पातळ वाटत असली तरीही शिजल्यानंतर आणखी घट्ट येते आणि छान 4-5 उकळ्या काढताना याचं पाणीसुद्धा आटतं. बघू शकता तुम्ही आपल्या डाळीमध्ये छान वांगे दिसत आहे. असे वांगे दिसायला छान वाटतात आणि खायला सुद्धा छान वाटतात. पण जर तुम्हाला असे वांगे तुमच्या घरी आवडत नसेल तर चमच्याच्या सहाय्याने व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे ते वांगे घोटून घ्यायचे, चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी चिंच घालून घ्यायची, म्हणजे आपल्या ह्या डाळ वांग्याला खूप छान टेस्ट येते. आणि जर तुम्ही चिंच खात नसाल तर त्याऐवजी इथे आमचूर पावडर घालू शकता. आणि आता यावरती आपण झाकण ठेवून गॅस पूर्णपणे लो करून घेऊ आणि 3 ते 4 मिनिटं ही भाजी छान उकळून घेऊ. 2 मिनिट झालेले आहेत आणि आपल्या डाळ वांग्याला छान उकळी आलेली आहे. बघा कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये आपण घालून घेऊ छोट्या लिंबा एवढा गूळ. गुळामुळे या भाजीला खूप छान टेस्ट येते. मिक्स करून घेऊ आणि सर्वात शेवटी आता आपण घालून घेऊ यामध्ये मूठ भरून कोथिंबीर.
आपल्या डाळ वांग्याला कलर खूप सुरेख आलेला आहे आणि जेवढं दिसायला छान दिसत आहे ना तेवढंच ते खायला छान लागते. असं हे डाळ वांग पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खायला अप्रतिम लागतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, एक कमेंट करायला विसरू नका, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.